श्री स्वामी समर्थ. मिथुन राशीच्या मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. कदाचित तुम्ही अनेकदा विचार करत असाल, मी मेहनत करतो तरी यश का मिळत नाही? संधी जवळ येऊन निघून का जाते? पैसा येतो पण टिकत का नाही? जर असे प्रश्न तुमच्या मनात येत असतील तर समजा आजचा हा व्हिडिओ देवानेच तुमच्यापर्यंत पोचवला आहे. आज आपण जाणून घेणार आहोत मिथुन राशीचं खरं ग्रहण क्षेत्र, मिथुन राशीवर कोणत्या देवाची जन्मापासून कृपा असते आणि अशी कोणती अदृश्य शक्ती आहे जी तुमचं नशीब कधीही बदलू शकते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत शांतपणे पाहिलात तर तुम्हाला स्वतःबद्दल अशी माहिती मिळेल जी कदाचित आजपर्यंत कुणी सांगितलेली नसेल. मिथुन राशी म्हणजे नेमकं काय? मिथुन राशी म्हणजे विचारांची गती, बुद्धीची धार, बोलण्याची कला, व्यवहाराची समज. मिथुन राशीत जन्मलेला माणूस लवकर शिकतो, पटकन निर्णय घेतो, लोकांशी संवाद साधतो, परिस्थितीला लगेच ओळखतो. याच राशीचा एक लपलेला संघर्ष आहे, मनाची अस्थिरता. मिथुन राशीचा माणूस आज काही ठरवतो, उद्या वेगळाच विचार करतो. मनात अनेक कल्पना असतात, पण एकाच गोष्टीवर स्थिर राहणं कठीण जातं आणि इथूनच सुरू होतात आयुष्यातील अडथळे. मिथुन राशीचा स्वामीग्रह बुध मिथुन राशीचा अधिपती ग्रह आहे. बुध. बुध म्हणजे मेंदू, बुद्धी, वाणी, व्यवहार, पैसा, नोकरी, व्यापार. बुध मजबूत असेल तर माणूस कमी मेहनतीत जास्त यश मिळवतो. बोलणं प्रभावी होतं, लोक ऐकतात, संधी आपोआप चालत येतात. पण जर बुध कमजोर झाला तर? बुध कमजोर असेल तर काय होतं? मिथुन राशीच्या आयुष्यात मेहनत असूनही परिणाम मिळत नाही. लोक गैरसमज करतात, बोललेली गोष्ट उलटी ठरते, पैसा येतो पण खर्च अचानक वाढतो, योग्य वेळेला योग्य निर्णय होत नाही आणि मग माणूस म्हणतो, माझं नशीबच खराब आहे. पण सत्य असं नाही. प्रश्न नशिबाचा नसतो, प्रश्न बुधग्रहाच्या संतुलनाचा असतो. मिथुन राशीवर कोणत्या देवाची कृपा असते? इथेच सर्वात मोठं गुपित आहे. मिथुन राशीवर एका नाही तर दोन देवांची जन्मजात कृपा असते. पहिला देव भगवान श्री गणेश. भगवान गणेश म्हणजे बुद्धीचा देव, अडथळे दूर करणारा, निर्णयशक्ती वाढवणारा. गणपती आणि बुधग्रह यांचा खूप खोल आणि गुप्त संबंध आहे. जिथे बुध कमजोर पडतो तिथे गणपती उभा राहतो. मिथुन राशीच्या लोकांनी जर गणपतीची कृपा मिळवली तर अडकलेली कामं सुटतात, मन स्थिर होतं, योग्य लोक भेटू लागतात, निर्णय चुकीचे होत नाहीत. दुसरा देव भगवान श्री विष्णू बुधग्रहाचे अधिष्ठाता देव आहेत. श्री विष्णू. विष्णू म्हणजे स्थैर्य, संरक्षण, पालनकर्ता, जीवनाला दिशा देणारा. मिथुन राशीचा माणूस खूप विचार करतो पण स्थैर्य कमी पडतं आणि इथेच विष्णू कृपा आवश्यक ठरते. जेव्हा विष्णू कृपा मिळते, आयुष्याला दिशा मिळते, पैसा टिकू लागतो, घरात शांतता येते, भीती कमी होते.
मिथुन राशी आणि देवाची अदृश्य योजना. मिथुन राशीच्या लोकांसाठी देवाची योजना अशी असते: आधी बुद्धी देतो, मग परीक्षा घेतो आणि शेवटी योग्य वेळेला आशीर्वाद देतो. तो आशीर्वाद मिळतो त्यालाच जो स्वतःच्या वाणीची किंमत ठेवतो, अहंकार करत नाही, देवाशी नातं जोडतो. मिथुन राशीच्या मित्रांनो, तुमच्यात कमतरता नाही, फक्त योग्य शक्ती जागी करायची आहे. तुमचा बुधग्रह, तुमची बुद्धी आणि तुमच्यावर असलेली देवाची कृपा हे तिन्ही एकत्र आलं तर आयुष्यात काहीच अशक्य नाही. मिथुन राशीसाठी देवाची सेवा, नियम आणि जीवन बदलणारे आचरण. मिथुन राशीसाठी सेवा का आवश्यक आहे? मिथुन राशीच्या लोकांकडे बुद्धी असते, पण त्या बुद्धीला योग्य दिशा मिळणं गरजेचं असतं. देवाची सेवा म्हणजे फक्त पूजा नाही, तर मन स्थिर करण्याची प्रक्रिया, ग्रह संतुलित करण्याचा मार्ग आणि नशीब जागं करण्याचं साधन. जेव्हा सेवा नियमित होते, तेव्हा देव हळूच पण निश्चित काम करायला लागतो. बुधवारी गणपती सेवा, मिथुन राशीसाठी अमोघ उपाय. बुधवार हा दिवस मिथुन राशीसाठी सर्वात शक्तिशाली मानला जातो. बुधवारी काय करावे? सकाळी लवकर उठा, स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा, गणपतीसमोर दिवा लावा. यानंतर 11 किंवा 21 दुर्वा अर्पण करा. औ ग गणपतये नमः किमान 108 वेळा जपा. ही सेवा करताना मनात एकच भावना ठेवा: माझी बुद्धी शुद्ध राहो, माझे निर्णय योग्य ठरो. बुधग्रह मजबूत झाल्यावर काय बदल होतो? जेव्हा बुधग्रह संतुलित होतो, विचार स्पष्ट होतात, बोलणं प्रभावी होतं, लोक ऐकू लागतात, संधी नजरेस येतात आणि सर्वात महत्त्वाचं, चुकीचे निर्णय आपोआप थांबतात. गुरुवारी विष्णू सेवा, स्थैर्य आणि संरक्षणासाठी. मिथुन राशीच्या लोकांचं आयुष्य कधीकधी खूप चढउताराचं असतं, यासाठी आवश्यक असते विष्णू कृपा. गुरुवारी काय करावे? गुरुवारी सकाळी पिवळं फूल किंवा पिवळं वस्त्र विष्णू प्रतिमेसमोर अर्पण करा. मग औ नमो भगवते वासुदेवाय 108 वेळा जपा. या सेवेने पैसा टिकतो, मानसिक शांतता मिळते, घरात वाद कमी होतात. मिथुन राशीसाठी जपाचं महत्त्व. मिथुन राशीचं आयुष्य जपावर खूप लवकर प्रतिसाद देतं, कारण जप मनमन बुद्धी बुद्धी निर्णय निर्णय नशीब. योग्य जप म्हणजे नशीब बदलण्याची सुरुवात. मिथुन राशीने काय टाळलं पाहिजे? ही गोष्ट लक्षात ठेवा, मिथुन राशीचं भाग्यवाणीवर उभं असतं. टाळावयाच्या गोष्टी: खोटं बोलणं, कटू शब्द वापरणं, कुणाची फसवणूक, गरजूंना नकार या गोष्टी बुधग्रहाला कमजोर करतात. बुधवारी खास काळजी घ्या. बुधवारी हिरव्या वस्तूंचा अपमान करू नका, कोणाशीही भांडण करू नका, अपशब्द टाळा, कारण बुधग्रह वाणी आणि व्यवहाराचा ग्रह आहे. दान आणि सेवा, नशिबाचा दरवाजा. बुधवारी किंवा गुरुवारी हिरवी मूगडाळ, वही, पेन, विद्यार्थ्यांना मदत हे दान केल्याने बुद्धी वाढते, पैसा येण्याचे मार्ग खुले होतात, अडचणी कमी होतात.
मिथुन राशीच्या मित्रांनो, देव तुमच्याकडून मोठी पूजा मागत नाही. तो फक्त थोडी श्रद्धा, थोडा संयम आणि प्रामाणिक प्रयत्न इतकंच पाहतो. जेव्हा तुम्ही हे देता, तेव्हा देव उरलेलं सगळं सांभाळतो. मिथुन राशीवर देवाची कृपा कधी पूर्ण होते? परिणाम, चमत्कार आणि अंतिम सत्य. सेवा सुरू केल्यानंतर काय बदल जाणवू लागतात? मिथुन राशीच्या लोकांमध्ये एक गोष्ट खूप वेगळी असते. त्यांच्यावर परिणाम हळूहळू पण कायमस्वरूपी होतो. जेव्हा मिथुन राशीचा व्यक्ती नियमित सेवा, जप आणि संयम पाळतो, तेव्हा सुरुवातीला बदल दिसत नाहीत, पण आतून एक प्रक्रिया सुरू झालेली असते. पहिला बदल, विचारांमध्ये स्पष्टता. सर्वात आधी जो बदल होतो तो बाहेर नाही, आत होतो. मन शांत होऊ लागतं, गोंधळ कमी होतो, एकाच वेळी हजार विचार येणं थांबतं. निर्णय घेताना भीती राहत नाही. हा संकेत असतो की बुध ग्रह संतुलित होत आहे. दुसरा बदल, वाणीचा प्रभाव वाढतो. मिथुन राशीचं भाग्य वाणीवर अवलंबून असतं. सेवा सुरू झाल्यावर बोललेली गोष्ट लोक ऐकू लागतात, गैरसमज कमी होतात, नोकरीत वरिष्ठांचा विश्वास मिळतो, व्यवसायात ग्राहक टिकू लागतात. लोक म्हणतात, तुझ्या बोलण्यात वेगळंच वजन आलंय. हे योगायोग नसतो, ही देवाची कृपा असते. तिसरा बदल, पैशाची स्थिती सुधारू लागते. पैसा अचानक आकाशातून पडत नाही, पण मार्ग उघडायला लागतात. अडकलेले पैसे परत येतात, नवी संधी समोर येते, उत्पन्नाचा नवीन स्रोत सुरू होतो, खर्चावर आपोआप नियंत्रण येतं, पैसा टिकायला लागतो. आणि हेच मिथुन राशीसाठी सर्वात मोठं यश असतं. चौथा बदल, घरात आणि नात्यांत शांतता. मिथुन राशीच्या लोकांना नात्यांमध्ये गैरसमज लवकर होतात. देवाची कृपा सुरू झाली की घरात वाद कमी होतात, बोलण्यात गोडवा येतो, नाती सुधारू लागतात, मन हलकं होतं, कारण आता निर्णय मनाने नाही, बुद्धीने घेतले जातात. देवाची कृपा पूर्ण कधी होते? हा प्रश्न खूप लोक विचारतात. देवाची कृपा तेव्हा पूर्ण होते जेव्हा मिथुन राशीचा व्यक्ती अहंकार सोडतो, मला सगळं येतं हा भाव सोडतो, देवाला दोष देणं थांबवतो आणि स्वतः सुधारायला सुरुवात करतो. देव म्हणतो, तू एक पाऊल टाक, मी 10 पावलं तुझ्याकडे येईन. मिथुन राशीसाठी अंतिम सत्य. मिथुन राशीच्या मित्रांनो, तुमचं आयुष्य संघर्षासाठी नाही, तर मार्ग दाखवण्यासाठी आहे. तुमची बुद्धी तुम्हाला वर नेऊ शकते आणि खालीही आणू शकते. फरक इतकाच, ती बुद्धी देवाशी जोडलेली आहे की नाही. अंतिम भावनिक संदेश. आज सांगितलेली सेवा जर मनापासून केली तर देव तुमचं आयुष्य हळूहळू पण नक्की बदलेल. लक्षात ठेवा, देव उशीर करतो पण अन्याय करत नाही. मिथुन राशीच्या लोकांवर देवाची नजर नेहमी असते, फक्त ती ओळखायची असते. जर तुम्ही मिथुन राशीचे असाल आणि हा व्हिडिओ मनाला लागला असेल तर कमेंटमध्ये जय गणेश किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हे शब्द नक्की लिहा. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ प्रत्येक मिथुन राशीच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवा. देव तुमच्यावर कृपा करो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.